भारतवर्षाच्या पुण्यभूमीत जिथे प्रत्येक कणकणातून अध्यात्म आणि श्रद्धेचा सुगंध दरवळतो, तिथे अनेक दैवी शक्तींनी आपल्या भक्तांना आधार दिला आहे. याच दैवी शृंखलेतील एक तेजस्वी आणि सर्वाधिक प्रिय नाव म्हणजे खाटू श्याम बाबा, ज्यांनी महाभारताच्या युद्धात केवळ एका शब्दासाठी आपले शीश दान केले आणि श्रीकृष्णाकडून कलियुगात तू माझ्याच नावाने श्याम म्हणून पूजला जाशील असा वर मिळवला. आजही तेच सावळे सरकार हारे का सहारा म्हणून ओळखले जातात. त्यांची करुणा किती अगाध आहे याची प्रचिती देणारी ही एक अद्भुत महागाथा आहे. ही कथा सुरू करण्यापूर्वी आपण एकदा त्यांना नमन करूया. खाटू श्याम बाबा की जय. खडतर काळ आणि श्रद्धेची परीक्षा. महाराष्ट्राच्या मराठवाडा प्रदेशातील एका लहानशा गावात दिनकरराव नावाचे एक निष्ठावान कुटुंब राहायचे. दिनकरराव हे पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या पितळी कलाकुसरीच्या कामात निष्णात होते. त्यांची कला इतकी सुंदर होती की त्यांनी घडवलेल्या मूर्ती आणि भांडी पाहणाऱ्यांचे मन मोहून टाकत असत. त्यांचे कला कौशल्य केवळ गावातच नव्हे, तर दूरदूरच्या शहरामध्येही प्रसिद्ध होते. दिनकरराव, त्यांची पत्नी रमाई आणि त्यांचा तरुण स्वप्नाळू मुलगा निनाद असा त्यांचा सुखी आणि समाधानी संसार होता. पण नियतीला त्यांचे हे सुख फार काळ मान्य नव्हते. काळाच्या ओघात तंत्रज्ञानाने मोठी झेप घेतली. बाजारपेठेत स्वस्त यंत्रनिर्मित धातूच्या वस्तूंनी प्रवेश केला आणि दिनकररावांच्या पारंपरिक हाताने केलेल्या कामाची मागणी हळूहळू घटू लागली. त्यांची कला अप्रतिम असली तरी ती वस्तू विकत घेण्याची क्रयशक्ती लोकांमध्ये कमी झाली. त्यांनी आपला व्यवसाय टिकवून ठेवण्यासाठी शहरातल्या प्रदर्शनांमध्ये भाग घेतला, पण प्रत्येक प्रयत्नात त्यांना अपयशच येत होते. व्यवसायातील सातत्याने येणाऱ्या तोट्यामुळे त्यांनी गावातील अत्यंत कठोर आणि निर्दयी असलेल्या माधवराव सावकाराकडून मोठी रक्कम कर्ज म्हणून घेतली. सुरुवातीला सर्व ठीक होते, पण जसजसे दिवस पुढे सरकू लागले तसतसे कर्जाचे ओझे वाढत गेले आणि व्याजाने मूळ रकमेपेक्षा मोठी रक्कम गाठली. दिनकररावांनी आपली कला जिवंत ठेवण्यासाठी घरातले थोडेफार सोनेही विकले, पण आता त्यांच्याकडे काहीच उरले नव्हते. निनाद हा अत्यंत हुशार मुलगा होता. त्याला पुण्याच्या नामांकित महाविद्यालयात प्रवेश मिळाला होता, पण आता कर्जाच्या ओझ्यामुळे त्याला आपले शिक्षण अर्धवट सोडावे लागणार होते. ही गोष्ट दिनकररावांना आतून पोखरत होती. त्यांना वाटत होते की आपल्या अपयशामुळे मुलाचे भविष्य धोक्यात आले आहे. त्यांच्या चेहऱ्यावरील हास्य पूर्णपणे मावळले होते. सावकाराने त्यांना कर्जाची अंतिम मुदत दिली होती. ती मुदत केवळ 3 दिवसांवर येऊन ठेपली होती. जर कर्ज फेडले नाही तर त्यांचे राहते घर आणि वडिलोपार्जित कारागीर कला असलेले कार्यशाळा सावकार जप्त करणार होता. ही कार्यशाळा दिनकररावांच्या कुटुंबाची ओळख होती. दिनकररावांनी रात्रभर विचार केला, मित्रांना विनवणी केली, पण कोणीही मदतीला धावले नाही. रमाईची अखंड भक्ती आणि अश्रूंचे अर्घ्य. त्या रात्री रमाईने आपल्या घराच्या छोट्या देवघरात खाटू श्यामबाबांची प्रतिमा ठेवली होती. ही प्रतिमा त्यांना त्यांच्या आईकडून मिळाली होती. रमाईने आपल्या पतीची आणि मुलाची हतबलता पाहिली. त्यांच्या चेहऱ्यावरील निराशेचे भाव तिच्या काळजाला घरे पाडत होते. दुसऱ्या दिवसाची पहाट उगवण्यापूर्वी तिने बाबांच्या प्रतिमेसमोर आसन मांडले.
तिने अखंड दीप प्रज्वलित करण्याचा प्रयत्न केला, पण घरात तेलही नव्हते. तिने मोठ्या प्रयत्नाने तुपाचे काही थेंब दिव्याला लावले आणि दिवा मिणमिणता ठेवला. तिने दोन्ही हात जोडले आणि बाबांना आर्ततेने साद घातली. तिच्या कंठातून शब्द फुटत नव्हते, केवळ डोळ्यांतील श्रद्धा जलच ओघळत होते. हे सावळ्या सरकार, मी तुम्हाला कधीच काही मागितले नाही, पण आज माझ्या पतीची आणि मुलाची लाज तुमच्या हाती आहे. जगाने त्यांना पराभूत ठरवले आहे, पण तुमच्या वचनानुसार तुम्ही हारे का सहारा आहात. माझे पती हरले आहेत. मी त्यांच्या वतीने तुमच्या चरणी भीक मागत आहे. आमच्यावर आलेले हे संकट दूर करा. आम्हाला वाचवा. तिने रडून आपले मस्तक बाबांच्या चरणी टेकवले. काही क्षणानंतर तिच्या मनात एक विलक्षण शांती आणि ऊब पसरली. तिच्या डोळ्यांसमोर त्या छोट्या देवघरात एक नीलवर्णीय घोडेस्वार क्षणभर दिसला आणि त्यांच्या हातात असलेले तीन बाण तेजस्वीपणे चमकले. तो घोडेस्वार जणू रमाईला अभय देत होता. रमाईला खात्री पटली की तिची हाक सावळ्या सरकारने ऐकली आहे आणि तिचे अश्रू वाया गेले नाहीत. तिने मोठ्या आदराने पुन्हा एकदा उच्चार केला, खाटू श्याम बाबा की जय. रमाईने ही गोष्ट दिनकररावांना सांगितली नाही, कारण तिला माहीत होते की ते त्वरित विश्वास ठेवणार नाहीत. पण तिच्या मनात एक अढळ विश्वास निर्माण झाला होता. सावळ्या सरकारचा अद्भुत चमत्कार. दुसऱ्या दिवशी सूर्य उगवला. तो दिनकररावांच्या आयुष्यात नवा प्रकाश घेऊन आला. दिनकरराव निराश मनाने बाहेरच्या खोलीत बसले होते. तेवढ्यात दारावर एक अनाहूत टकटक झाली. दारात एक अत्यंत आकर्षक व्यक्तिमत्व उभे होते. ते व्यक्तिमत्व अतिशय तेजस्वी होते. त्यांचे वस्त्रे सावळ्या रंगाचे होते. त्यांच्या कपाळावर चंदनाचा टिळा होता आणि त्यांच्या हातात पितळी कलाकृतींचे एक जुने मासिक होते. त्यांनी आपला परिचय एका मोठ्या शहरातील कलासंग्रहक आणि प्राचीन कलावस्तूंचे मोठे व्यापारी म्हणून दिला. ते म्हणाले, दिनकरराव, मला तुमच्या पितळी कलेच्या प्राचीन वारशाबद्दल माहिती मिळाली आहे. आजकाल तुमच्यासारखे निष्णात कारागीर मिळणे दुर्मिळ आहे. मला माझ्या आंतरराष्ट्रीय संग्रहालयासाठी तुमच्या हातून घडवलेल्या पितळी कलाकृतींची एक मोठी आणि अखंड मालिका तयार करायची आहे. त्यात तुमच्या कलेचा अमूल्य वारसा जतन होईल. दिनकररावांना हे स्वप्न आहे की काय असे वाटले. त्यांनी त्या संग्राहकाला आपली सध्याची दयनीय आर्थिक परिस्थिती प्रामाणिकपणे सांगितली. तेव्हा त्या संग्रहकाने केवळ स्मित केले आणि त्वरित आपल्या खिशातून एक मोठा धनादेश काढला. तो धनादेश दिनकररावांच्या हातात ठेवताना तो म्हणाला, हा धनादेश तुमच्या कलेचा एक लहानसा भाग आहे, जो तुम्हाला पेशगी म्हणून दिला जात आहे. माझ्या वडिलांनी मला सांगितले होते की कलेची किंमत नेहमीच तिच्या निर्मात्याच्या आत्मसन्मानापेक्षा मोठी असते. तो धनादेश इतका मोठा होता की त्यामुळे केवळ त्यांचे संपूर्ण कर्जच फेडले जात नव्हते, तर त्यांचा व्यवसाय पुन्हा उभा करण्यासाठी, नवी साधने घेण्यासाठी आणि निनादचे शिक्षण पूर्ण करण्यासाठीही पुरेशी रक्कम उरत होती. दिनकररावांनी कृतज्ञतेने विचारले, साहेब, आपण माझ्यावर एवढा मोठा विश्वास ठेवला. आपले नाव काय आणि आपण कोणत्या महान व्यक्तीच्या सांगण्यावरून माझ्यासारख्या हरलेल्या व्यक्तीच्या दारावर आला आहात? त्या तेजस्वी संग्रहकाने आपल्या डोळ्यांत एक चमक आणली आणि हसून उत्तर दिले, माझे नाव श्याम आहे. मी त्याच हारेका सहाराच्या वचनातून आलो आहे, ज्याने तुमच्या पत्नीच्या अश्रूंची किंमत जाणली. आता तुम्ही पुन्हा कष्ट करा आणि जगाला दाखवून द्या की तुमची कला आणि तुमची निष्ठा अजूनही जिवंत आहे.
आणि एका क्षणात दाराबाहेर असलेल्या नीलवर्णीय घोड्यावर स्वार होऊन ते तेजस्वी व्यक्तिमत्व एका क्षणात क्षितिजावर अदृश्य झाले. दिनकररावांनी धावत जाऊन रमाईला मिठी मारली. त्यांना कळून चुकले की हा केवळ चमत्कार नाही, तर त्यांच्या पत्नी.